हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज ना मी रोजच्यापेक्षा लेट उठले, कारण रोज मला 5:30, 6, 6:30 असं उठावं लागतं. जसं जसं ड्युटी असेल ना माझी जॉबची, तसं तसं मला ते टाईम लावून उठावं लागतं. तर आज निवांत आहे, कारण काल जेव्हा मी आले होते जॉबवरून, तर मला कालच वाटत होतं की ना मला काम होतं थोडंसं माझं ह्याच्यामध्ये लिंक वगैरे करतात नाही का, तर ते आम्ही रुपालीने मी दोघींनी केलं होतं तिकडं जाऊन. पण अजून एक आधार कार्ड लिंक करायचं बाकी होतं इकडचं, नंबरला आधार मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक करायचं होतं, ते बाकी होतं. आणि ते ना सकाळी 8 ते 9 असंच ह्या टाईमला चालू असतं आमच्या इथं, तर ते करायचं होतं मला. त्याच्यामुळं मी त्यांना फोन करून म्हणजे मेसेज केला होता की मला थोडासा उशीर होणार आहे. तर मला असं वाटत होतं की नाही का जाऊच नाही आजच्या दिवस, कारण हे काम आहे ते आणि कंटाळा थोडासा येतो नाही का, तर तसं. तर परत असा विचार केला की नको, जर कंटाळा आपण केला तर जे पैसे आपल्याला भेटतात ते कुठून भेटणार ना, त्यामुळं म्हटलं नको करायला. तर मग गेले, काम करून वगैरे आले आणि संध्याकाळी मग त्यांचा फोन आला की उद्या तुम्ही नाही आले तरी चालेल, कारण उद्या येऊ नका म्हणजे, कारण आम्हाला त्या जी कोण मुलगी कोण मुलगा आहे त्याला घेऊन, म्हणजे त्या पॅरेंट्सचा फोन आला की त्यांना घेऊन आम्हाला बाहेर फिरायला वगैरे जायचं, तर त्या तुम्ही नका येऊ, म्हणजे तुमचा एलफाटा होईल जर, त्याच्यामुळे ते अगोदर इन्फॉर्मेशन वगैरे द्यायचं असतं. आणि मी जर नसेल जायचं मला, तर मला पण त्यांना अगोदर सांगावं लागतं की मी नाही येणार आहे, हे हे कारण आहे, ते ते कारण आहे, किंवा लेट होईल, असं काही पण कारण जे आहे.
ते सांगावं लागतं. तसंच मी पण त्यांना सांगितलेलं आणि जॉबवरून आले त्यानंतर संध्याकाळी त्यांचा मेसेज आला की तुम्ही उद्या नका येऊ, कारण आम्हाला त्याला घेऊन फिरायला जायचं आहे. तर मला खूप रिलीफ फील झालं की हा बरं झालं, मला ही सुट्टी जी पाहिजे होती.
12:30 वाजलेले आहेत आणि बघा राडा. अजून तसाच पसारा ठेवलाय. काय ग समीक्षा?
काय
आवर ना. तर तुम्ही बघू शकत असाल की आज मला सुट्टी आहे, मी आज घरी आहे. तर लेट उठले आणि त्यानंतर सगळं लेट, म्हणजे नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर जे बसले मग पिक्चर बघितला, थोडंसं रील्स वगैरे बघितलं. 12:30पर्यंत किचनवर राडा तसाच. कधीतरी असं वाटतं ना की जाऊ दे आता आज कुठं जायचं, आज सुट्टीच आहे. रोज मला एवढी धावपळ होती, एवढी धावपळ होती ना, ते माझं 7 वाजता माझं सगळं काम झालेलं असतं आणि 7 वाजता मी कधी कधी ट्रेनमध्ये पण असते 7 वाजता.
तर आता म्हटलं सुट्टी आहे तर चला जाऊ द्या, सुट्टी आहे म्हटल्यावरती आज थोडंसं लेट आणि आज थोडंसं मी किचनचे हे पण साफसफाई केली. म्हटलं आज घरी आहे तर सगळी साफसफाई करावी. रोज काय होतं, जी पटपट पटपट आवरण्याच्या नादात ना थोडाफार राडा थोडाफार ते तसंच राहून जातं. आणि फरशी मला पुसता येत नाही जास्त तर, कारण वेळ होतो आणि टाईम नसतो, त्याच्यामुळे मग फरशी तशीच 1-2 दिवसाला पुसणं होतं आणि कधी तर ती तशीच राहून जाते. त्याच्यामुळे मग म्हटलं की आज सगळं मी स्वच्छच्या हाताने वगैरे सगळं करणार आहे. थोडासा टाईम जाऊ दे, पण थोडासा वेळ लागेल, पण आपलं सगळं स्वच्छ होईल. तर आता मी सगळं किचन वगैरे सगळं साफ करून घेते. थोडेसे डबे वगैरे, तेलाची किटली वगैरे आहे ती सगळी मी छान असं घासून वगैरे ठेवलं. आता किचनवरती अजिबात राडा नाही आहे, सगळं मी ते क्लीन केलं आहे. टाईल्स पण सगळ्या पुसून घेतलेल्या आहेत, किचन सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि एक प्रकारे कुठंतरी असं वाटतं की हा घरी राहिलो तर, घरी आहे तर ते आपलं कुठंतरी काम स्वच्छ वगैरे होईल. दरवेळेस असं वाटतं की आपण जॉबला जातो आणि घरी जर पाहुणे आले तर थोडासा राडा वगैरे असतं. तसं तर मी सगळं स्वच्छ वगैरे करून जाते, झाडू वगैरे सगळं मारलेलं असतं सगळं, पण ते एक स्वच्छपणा जो असतोय, पुसून वगैरे घेतलं, राडा काढणं घरातला, कारण रोजचं घाई गडबडीच्या ह्याच्यामध्ये ते सगळं जमत नाही करायला. पण आज सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि मस्त अशी माझी सफाई चालू आहे. त्यानंतर समीक्षाने झाडू वगैरे घेतला होता, मग म्हटलं की आता पुसून मीच घेते, नाही तर ती पुसत असते कधी कधी. तर म्हणलं नाही, आज मी पुसून घेते. आणि तो नाही का लहान पोरींनी पुसणं वेगळंच आणि आपल्या हाताने स्वच्छता करणं वेगळंच असतं. तर ती झाडून तिला व्यवस्थित अजून काही जास्त व्यवस्थित मारता येत नाही झाडू, ते थोडासा कचरा जो आहे तो कुठं ना कुठं ठेवत असते आणि त्याच्यामुळं तिला हे करावं लागतं सारखं. तर आता इथं गॅस आलेला आहे काल 2 दिवसापूर्वी, तर आता आतमधला गॅस कधी पण जाऊ शकतो, त्याच्यामुळं हा गॅस मी इथंच ठेवलेला आहे, कधी पण असं जोडायला होईल. तर आणि त्यानंतर जे रेशन वगैरे असतंय ना, तर ते पण तिथंच अर्धं भरून ठेवलेलं आहे आणि अर्धं जे आहे ते थोडंसं गहू वगैरे, तर त्याची गोणी वगैरे तिथंच ठेवलेली आहे. तर ते पण थोडासा पसारा वगैरे दिसतोय मागे, तर म्हटलं की ते पण सगळं स्वच्छ वगैरे करून घ्यावं. आणि आज थोडंसं मिस्टरांना पण थोडंसं टेन्शन फ्री होते, कारण रोज रोज मुलांना नेऊन तिकडं सोडायला लागतं. आम्ही दोघं पण बरोबरच जातो, आम्ही दोघं कधी पण. आणि पण जॉब असल्यावरती मुलांना सुट्टी आणि मुलं एकटीच घरी, त्याच्यामुळं मग आई
इकडं समीक्षाला काय होतं की तिकडं जायचं म्हटलं की तिला असं वाटतं की माझा अभ्यास आहे आणि हे ते, पण आई इकडं येत असतात. पण आता काय झालं माहिती आहे का, पप्पा जे आहे ते जॉबला लेट जातात, त्याच्यामुळे त्यांचं ते थांबतात घरी. त्याच्यामुळे मग आई म्हणतात की तू पोरांना इकडं घेऊन ये, पोरींच्यात वगैरे खेळतील. त्याच्यामुळं मग आम्हाला परत पोरांना तिकडं घेऊन जायला लागतं अगोदर आणि त्यानंतर मग आमच्या जॉबला. तोपर्यंत आमची ट्रेन जी आहे ती थोडीशी मिस होते, टायमावर असणारी. पण आज मी घरी आहे तर मिस्टरांना थोडंसं टेन्शन फ्री वाटतं की हा आज घरी आहे, आज मुलांची काही टेन्शन नाही, मुलांना तिकडं सोडवायची काही गरज नाही आहे, ही आहे तर. तर असं आहे आमचं रुटीन चालू झालेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ साधा सिंपल साफसफाईचा कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. असंच व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करत राहा.